लग्न या पुस्तकातलं हुंडा नावाचं पान अजूनही कोणी फाडलेलं नाहीये. हुंडा जर मागायचा असेल ना तर विश्वास आणि प्रेमाचा मागा. पैसे तर भिकारी पण मागतात. जेव्हा एक मुलगा लग्न करून त्याच्या घरी पोहोचला तेव्हा सर्वांनी विचारले की त्याला हुंड्यात काय मिळाले? मुलगा काही काळ गप्प बसला. मग जेव्हा त्याला नवरीच्या रडण्याचे आवाज ऐकू आले तेव्हा त्याला बोलण्याचे राहवले नाही. मुलगा म्हणाला, आज मी जगातील सर्वात श्रीमंत माणूस झालो आहे. एका पित्याने मला त्याच्या जीवापेक्षा प्रिय असलेली मुलगी दिली आहे. एका भावाने आपले प्रेम दिले. बहिणीने तिची सावली दिली आणि एक आई जी जगातलं सर्व काही देऊ शकते पण आपली मुलं बाळं देऊ शकत नाही, त्या आईने आपल्या कुशीत खेळवलेल्या मुलीला दिले आहे. आणखी काय हवे आहे? त्या पोरांना माझा मनापासून सलाम जे असा विचार करतात. ही विचारसरणी आजच्या तरुणांमध्ये असणे गरजेचे आहे. हुंडा घेणं ही एक बुरसटलेली मानसिकता आहे. संत तुकारामांचे शब्द सांगते, ऐका. साळंकृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान. म्हणजे याचा अर्थ असा होतो की एक बाप जेव्हा अलंकाराने सजवून आपल्या मुलीचं कन्यादान करतो तेव्हा पृथ्वी दान केल्याचं पुण्य त्याला मिळत असतं, असं संत तुकाराम महाराज सांगतात. इतकं पुण्य मिळवणाऱ्या बापाचा हुंडा मागून तळतळाट घेऊ नका. हुंड्याचं दुःख त्या बापाला विचारा ज्यांनी ज्यांची हुंडा देताना जमीनसुद्धा गेली आणि पोटची लेकसुद्धा गेली. फक्त पन्नास जणांच्या उपस्थितीत विवाह करण्याचा कायदा कायम करावा. अनेक मुलींच्या वडिलांच्या आत्महत्या थांबतील. आयुष्यात फक्त इतकं कमवा की मुलाच्या लग्नात हुंडा घेण्याची वेळ येऊ नये आणि मुलींना इतकं शिकवा की हुंडा देण्याची वेळ येऊ नये. जे हुंडा मागतात त्यांना भीक द्या, आपली मुलगी नाही. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.